निवडणूक मनपाची, स्वरूप ग्रामपंचायतीचं. वार्ड 17, इच्छुक 158. कोतकर, विखे, जगतापांना डोकेदुखी वाढली. मंडळी, साधारण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील. मनपामध्ये 17 वॉर्ड आणि 68 नगरसेवक अशी रचना आहे. परंतु सद्यस्थिती जर पाहिली, या सर्वच वॉर्डात अनेक तरुण इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. वॉर्ड 1 आणि साधारण 36 इच्छुक उमेदवार अशी सद्यस्थिती सध्या अहिल्यानगरमध्ये. हे सर्वच इच्छुक मुख्य नेत्यांच्या अर्थात माजी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप, ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांच्या अगदी जवळचे मानतात आणि त्यामुळे तिकीट आपल्यालाच फिक्स या आविर्भावात सध्या या इच्छुकांनी धावपळही सुरू केली आहे. यामुळे या इच्छुकांमुळे विखे, जगताप आणि कोतकर यांच्या डोक्याला मात्र मोठा ताप झालाय. दरम्यान या इच्छुकांमध्ये असेही काही लोक आहेत की जे घरातून निघाले तर येईपर्यंत त्यांना कोणी रामराम नमस्कार देखील घालत नाही, तेही आता इच्छुक झाले. नेमकी काय आहे सद्यस्थिती? केडगाव नगर शहर मुकुंदनगर मधील वॉर्डात जगताप, विखे, कोतकर यांना तरुणांचं संघटन टिकवता येईल का? नाराज इच्छुकांचं काय होणार? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय नगर न्यूज 24. मंडळी, अहिल्यानगर मनपा निवडणुकीत इच्छुकांच्या प्रचंड गर्दीमुळे राजकीय समीकरण गुंतागुंतीची बनली आहेत. एकंदरीत जर आपण केडगावमध्ये डोकावलं तर केडगावमध्ये 2 प्रभाग येतात. येथे विद्यमान 4 नगरसेवक आहेत, परंतु सध्या केडगावमध्ये दोन्ही वॉर्ड मिळून 38 युवा तरुण उमेदवारांसाठी इच्छुक असल्याची खात्रीशीर माहिती आहे. नगर शहराचा विचार केला तर साधारण 56 तरुण स्वतःला युवा नेतृत्व म्हणून घेणारे नेत्यांच्या जवळचे कार्यकर्ते नगरसेवकांची तयारी करण्यात गुंतलेले आहेत. त्यांनी सध्या गाठी भेटी घेण्यास देखील सुरुवात केली आहे. सावेडी भागात 41 युवा तरुण नगरसेवक पदाच्या निवडणुकीची कसोटी घ्यायला तयार आहेत. पक्ष कोणताही असला तरी चालेल, फक्त तिकीट पाहिजे अशी भूमिका या तरुणांची आहे. मुकुंदनगर, फकीरवाडा या भागाची परिस्थितीही काही वेगळी नाही. येथे तर जवळपास वर्षभर आधीपासूनच विविध इच्छुकांनी विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवायला सुरुवात केली. या प्रभागात एकूण 22 इच्छुक उमेदवार असल्याची माहिती आमच्या सर्वेत समोर आली आहे. येथे साधारण शरद पवार राष्ट्रवादी आणि MIM या पक्षाकडून लढण्याची बहुतांश इच्छुकांची इच्छा आहे. यात काही अपक्ष देखील उभे राहण्याच्या तयारीत आहेत. मंडळी, विशेष म्हणजे यात असे काही इच्छुक उमेदवार आहेत की जे ज्याच्या गाडीवर डबल सीट माणूस पण बसत नाही असा पण युवा नेता तयार झालाय आणि तोही नगरसेवकाची स्वप्न पाहतोय. मजेशीर गोष्ट म्हणजे एक वॉर्ड साधारण 19 ते 20 हजार लोकांचा असतो. या वॉर्डात साधे 10 लोकही ज्याला ओळखत नाहीत असा देखील मला सोशल मीडियावर लाखो लोक जॉईंट आहेत, मी निवडणूक जिंकू शकतो असं म्हणत युवा नेते व्हायला लागलेत. मातीशी नाळ जुडलेली नाही, वॉर्डात नेमकं कोण राहतं ते देखील माहित नाही, वॉर्डात नेमक्या समस्या कोणत्या त्याही माहित नाही. घरातून निघाले तर येईपर्यंत त्यांना कोणी रामराम आणि नमस्कार देखील घालत नाहीत.
तरी देखील सोशल मीडियाच्या फ्रेंड्सच्या जीवावर नगरसेवक व्हायला निघालेत. मंडळी, या सर्वच ठिकाणच्या सर्वच इच्छुकांची यादीही आमच्याकडे आहे, ती देखील आम्ही आगामी काळात काही भागात प्रसिद्ध करूच. पण मंडळी, या इच्छुकांच्या गर्दीमुळे मात्र कोतकर, विखे, जगताप यांची डोकेदुखी मात्र वाढली आहे. कार्यकर्त्यांचा दबाव आणि स्थानिक पातळीवरील गटबाजीमुळे तिकीट वाटप कठीण होणार असल्याचे संकेत आहेत. सुजय विखे आणि संग्राम जगताप यांनी आपल्या गटातील कार्यकर्त्यांना नाराज न करता योग्य उमेदवार ठरवणं ही मोठी कसोटी ठरणार आहे, हे मात्र नक्की. कारण उमेदवार ठरवताना समतोल साधणं, पक्षनिष्ठा आणि जनाधार यांचा विचार करून निर्णय घेणं त्यांच्यासाठी आव्हानात्मक ठरणार आहे. मंडळी, तुमच्या वार्डात तुम्हाला कोण निवडून येऊ शकतो असं वाटतंय? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.